आपण पाहत आहात Satyadarshan News.
आज शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेतली भेट. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी आज दुपारी 2च्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. ही भेट वर्षा या मुख्यमंत्री निवासस्थानी झाली आहे. या भेटीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. सध्या या आरक्षणावरून राज्यात वातावरण तापलेलं आहे. शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामधील ही आठवडाभरातील दुसरी भेट आहे. यापूर्वीची भेट 22 जुलैला झाली होती. दुपारी 2च्या सुमारास शरद पवार वर्षावर दाखल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः दरवाजावर उभे राहून त्यांचे स्वागत केले. खासदार शरद पवार मुख्यमंत्र्यांसोबत माढा लोकसभा मतदारसंघ, पाणी प्रश्न, बारामती तालुक्यातील केलेली शेतीची पाहणी आणि निधी या मुद्द्यावरही चर्चा करण्याची शक्यता आहे. शरद पवार मुख्यमंत्री शिंदे यांच्या मागील भेटीत मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न पुढे आला होता. यावेळी दुधाचा प्रश्न, विरोधी पक्षातील नेत्यांच्या कारखान्याला कर्ज न देण्यावरही चर्चा झाली आहे.